त्याला पण निलंबित करायला लागलं तुमच्या आईला. तो घाबरायला लागला, इकडे रे काळजी करू, मीच खासदार आहे, तू इकडे. तुमच्याकडे लोक तोंड वासून बघित बसलेत ना, यांच्याकडून कधी येत. आता लोकसभेची निवडणुकीला सुरुवात झाली, बरेच पुढारी मला खाजगीत बोलतात, माल येऊन दे रे एकदा, तर आम्ही तिकडेच राहून दे. बहिणचोद मला घाबरतात हा. घाबरतात, आपण चुकीचं नाही केलं म्हणून घाबरत. माझे कार्यकर्ते तुम्हाला लाख लाख रुपयाचे मोबाईल, दीड दीड लाख रुपयाचे मोबाईल, नाही तर परत म्हणतात आयफोन कुठून आला. जा हे अधिकार जमवून बसणार आहे तुम्ही. उद्या काय झालं ना, हे लोक तुम्हाला परत दिसणार नाही. सांगा ना, 4.5 वर्ष दिसले काही लोक, 5 वर्ष हे हेलिकॉप्टरनी फिरणारे लोक, हे मोठे लोक आहे. गरीब तो गरीब असतो, गरीबाला आपल्याबद्दल जी जाणीव आहे ती यांना नाही. गरीबाला आपल्याबद्दल ते माझ्या गाडीचं कॅल्क्युलेशन करतात. nilesh lanke फकीर आहे म्हणून गाडी कुठून आणली, निलेश लंकेने गाडी कुठून आणली मी जाहीरपणे सांगू शकतो. आमचा फिरोज नावाचा आमचा कार्यकर्ता आहे फिरोज शेख, माझा आता मुंबईला पाठवला का कामासाठी. फिरोज शेखच्या नावा माझी फॉर्च्युनर गाडी ज्या बघा ना, बँकेत जाऊन बघा. मी ज्या दिवसापासून फॉर्च्युनर गाडी आणि मी आमदार झालोय, आमचा दादा दळवी दळवी असं नाही तर कुठे दादा आहे का आमचा? आमच्या दादा दळवीने एक दिवस सुद्धा निलेश लंकेला डिझेल टाकून नाही दिला. आमचा दादा प्रत्येक गाडी चालवला दादा. मला कोणीतरी म्हणतो तुमचा ड्रायव्हर, म्हणजे ड्रायव्हर बिवर नाही तो, तो माझा आमदार आहे. हे कोणाला भेटेल? आमचा दादा एक दिवस त्याला आज बघा, तो दादा इथं असणार, अण्णा दळवी इथं असणार आहे का? तो त्याच्या ATM वरून माझ्या गाडीला डिझेल टाकायचं काम करतो आमचा दादा. माझी दुसरी गाडी असेल, आमचा रोहित धावते पुढे, रोहित इथं असेल. दुसरी माझी कोणची गाडी? अरे लोकांनी मला दिलं या आमची हरिहर गाडी, आमचा सुनील कुकरे नावाचा आमचा कुठे सुनील आहे का? मला पण निलंबित करायला लागलं तुमच्या आईला. तो घाबरायला लागला, इकडे रे काळजी करून मीच खासदार आहे, तू इकडे. त्याला तो कृषी विद्यापीठात कामाला आहे, त्याला एवढा दबाव आला, तो कोण आयुक्त तर कोण काय म्हणतात तर कृषी विभागाचा कोण साहेब असतो? हा, कुलगुरू. कुलगुरूला सांगितलं म्हणजे त्याला निलंबित करा. या सुनील कुकरेने मला दिलेली गाडी हरिहर. सुनील गाडीचा हप्ता कोण भरीत? हा, कोण भरतो? तू भरतो. हे सांग, हरिहर गाडीचं डिझेल कोण टाकतं? सांग ना, मी नावच नाही सांगत आता, सांग रे, खोटं नाही बोलायचं, खरं बोलायचं. कोण डिझेल टाकतं हरिहर गाडीचा पंपावरलं बिल कोण भरीत सांगा. हात वर करा ना, मला तोंडावर पाडतं का खोटं? हे महिना झाल्यानंतर माझ्या गाडीचं डिझेलचं बिल भरणार कोण आहे का इथं? कुठे? नाव नका सांगू त्याला, तर तोंड सोडू द्या. कुठे कुठे? हात वर कर. बघा, त्यांनी हात वर केला, माझ्या गाडीचा डिझेल भरणारा कार्यकर्ता तिथं.
अरे माणसं कमावले निलेश लंकेने, पैसे नाही कमावले, सत्ता नाही कमावली, पण हे लोक कमावले. हे लोक मला कुठं माग पाहू देत नाही. तुम्ही माझ्या घराचा व्हॉट्सअप फोटो टाकता का? मला कळत तसं मला कपडे घ्यायची वेळ नाही आली. माझी चप्पल थोडी जर खराब दिसते तर आमचे कार्यकर्ते लगेच चपला आणतात. अरे तुम्ही माणसं कमा, मी म्हणतो माणसं कमवा, तुम्हाला आयुष्यात कमी पडणार नाही. आणि लगेच जाहीर भाषणात सांगितलं nilesh lanke फकीर आहे, मग फॉर्च्युनर गाडी कुठं आली? अरे त्याच्या मुलाशी ना लोकांची दिशा म्हणून काय करतात? तुमच्याकडे लोक तोंड वासून बघित बसलेत ना, यांच्याकडून कधी येत? आता लोकसभेची निवडणुकीला सुरुवात झाली, बरेच पुढारी मला खाजगीत बोलतात, माल येऊन दे रे एकदा, तर आम्ही तिकडेच राहून दे. मी सांगतो माल घ्यायचा पण गद्दारी नाही करायची, 50% मला पैसे द्यायचे. हा ते म्हणतो तुला देतो मी, म्हणतो तुझं चांगलं आणि माझी खर्चायची आवड नाही वाचन. मला बरेच जणांनी पुढाऱ्यांनी सांगितलं, पुढाऱ्यांनी हा ते निवडणूक लागून दे भाऊ जरा, एक एकदा आमचं पाकिट मिळालं तो या तंबूत आम्ही. मी म्हणतो पण पाकिट कोणामुळे मिळणार आहे? माझ्यामुळे ना. निम्मा पाकिट आपको चाहिए. ते अरे सगळ्यांच्या डोक्यात आहे. हे मला एका जिल्ह्यातल्या एका मोठ्या पुढाऱ्यांनी सांगितलं, आतापर्यंत ना आमच्या सगळ्यांच्या डोक्यात आहे, पण घंटा कोणाच्या गळ्यात बांधायची? म्हणजे आता तुझी मान पक्की आहे बघ घंटा बांधायला. मला पक्का आहे, मग काय मॅनेज होणार आहे काय? काही लोकांना एक विश्वास या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातल्या nilesh lanke काही होईल पण मॅनेज होणारी अवलाद नाही. मी तर मॅनेज होणारच नाही, पण माझा कार्यकर्ता सुद्धा मॅनेज होणार नाही. उपाशी फिरत्यान, मोटारसायकलवर फिरत्यान, मॅनेज होणारी अवलाद नाही. मॅनेज तुमची शब्द आहे रे हो, मॅनेज, पैसा, यंत्रणा, हा मॅनेजमेंट कोटा, यंत्रणा, हा आणि स्टॉक, हा हा म्हणजे हे त्यांचे शब्द आहेत ना, त्यांचे शब्द आहे. मैं हो डॉन. अरे लोक सांगतात तेव्हा 4 तारखेला डॉन कोण आहे? अरे दक्षिण में एक ही डॉन है, वो लोग बोलेंगे और आप सुनेंगे, बरोबर ना? हा, आता काय बजाएंगे ताते हे बोलेंगे. हा? अरे तुम्ही दक्षिणेचे खासदार, देशाचे पंतप्रधान आले उत्तरेला, संरक्षण मंत्री आले उत्तरेला. तो आमच्या महाराष्ट्र सरकारने काय चालू केलं ते शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारीचा कार्यक्रम उत्तरेला. या देशाचे अमित शाह साहेब आले उत्तरेला. पशुसंवर्धनचा मोठा प्रदर्शन घेतलं ते कुठं? उत्तरेला. आणि साहेब तुम्ही खासदारी काढले, मग आमच्या भोळ्या भाबड्या लोकांनी मग तुम्हाला दिले. आणि डीपीडीसीचा निधी सगळ्यात जास्त निधी कुठं? राहत्याला. 500 कोटी रुपयाचा निधी राहत्याला. आणि पारनेवाल्यांचं पत्र असलं का अधिकाऱ्याला सांगायचं पत्र फेकून दे, तू या काय घरचे पैसे काय? मी बापट स्मारकाला मी किती कोटी रुपये मंजूर केले डॉक्टर? 9 कोटी 76 लक्ष रुपये मंजूर केले. आणि ते पैसे कोणाचे? पुरातत्व विभागाचे पैसे. कोणाचे? पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं ही सेनापती बापटांची भूमी आहे, या बापट स्मारकासाठी आम्हाला काहीतरी करा. त्यांनी पैसे मंजूर केले. त्याला पत्र लागत होतं डीपीडीसीचं. डीपीडीसीचा तो साहेब म्हणला त्या पुरातत्व विभागाच्या नाही आम्हाला नाही देता येणार, ते मोठ्या साहेबांनी सांगितलं पाहिजे.
स्क्रिप्ट लिहिता का काय करताय?
म्हणलं काय? तो आमच्या डॉक्टरला म्हणला, तो डीपीडीसीचा साहेब. आमच्या डॉक्टरला वाटलं भोळा आहे आमच्या नगरपंचायतच्या आमच्या अशोकराव योगेशराव बरोबर आहे नितीनराव, त्यांना सांगितलं नितीनराव तर आमचा लगेच भोळा माणूस. तो लायला त्यांनी सांगितलं ते पालकमंत्र्याची सही पाहिजे. काय दाखवा? प्रेझेंटेशन पालकमंत्री साहेबांना दाखवा. मला असं का कोणाचं आपल्या भूषणचा बहिणीचं लग्न होतं, मी गाडी चालवून मला सांगितले असं लावले त्या कलेक्टरलाच फोन आहे. बहिणीचं मला घाबरायचं का? घाबरायचं आपण चुकीचं नाही केलं म्हणून घाबरायचं. कलेक्टर रेकॉर्डिंग चालू आहे, त्याला कळलं ना की चुकीचं काम केलंय, किती चुकीचं लोकांना त्रास दिला ऐकून. म्हणलं कलेक्टर का रे तुला प्रेझेंटेशन दाखवावं लागत का रे? पुरातत्व विभागाचं या भाषेत बोल तुम्ही, ऐका माझं रेकॉर्डिंग. आमच्या भैया कुठे गेला रे बबलू शेट्टी गाडीवरला, भैयाला विचारा परवा दिवशी एकाला कसा लावला व्यवस्थित. समजून सांगितलं मी त्याला, कलेक्टर मला माहित नाही, काम झालं पाहिजे, नाही तर मी जर आलो ना बघा कलेक्टर 15 मिनिटात तर मला फोन आला आमच्या यंत्रणेचा, अधिकारी बोलावले आणि कामच मंजूर करून टाकलं. काल आमच्या शिक्षण अधिकाऱ्याला फोन केला, तो पाटील नावाचा. मी काय घाबरतो का मास्तर, जे बोललो ते बोललो. मला का रे काय पाटील या भाषेत बोललो मी, माझा फोन रेकॉर्डिंग नाही करीत रे, मला करता येत नाही ना, आयफोन आहे, मी काय याचा त्याचा का माझ्या कार्यकर्ते तुम्हाला लाख लाख रुपयाचे मोबाईल, 1.5-1.5 लाख रुपयाचे मोबाईल, नाही तर परत म्हणता आयफोन कुठून आला चायला.
काय एक मी तर व्हॉट्सअपला बघितलं माझ्या बायकोचं पण आयफोनचं, म्हणजे हे साजन यांच्या बायकोकडे आयफोन आहे. अरे ते कोणी दिला घेऊन सांगू का तुला? काय ना कार्यकर्ते प्रेम करतात ना बिचारे. त्याला फोन केला, म्हणलं साहेब का रे त्या मास्तरला तुम्ही विनाकारण निलंबित केलं? दबाव आला. म्हणलं हे भाऊ माझ्या दगडाखाली हात गुतलेत. मी त्याला सांगितलं ही निवडणूक नसते ना भाऊ, तुला तर ना रे मी काय करायचं ते केलंच असतं म्हणलं, पण 13 तारखेची निवडणूक होईल, 14 तारखेला तुला दारात येऊन बसलो ना. तो म्हणला नाही माझं काय नाही ते शिवसाहेब. म्हणलं त्या शिवचे तर कपडेच ठेवत नाही म्हणलं तिच्या मायला म्हणून पगार घेतो शासनाचा आणि काम करतो तिकडला. म्हणलं जा ना वेळ घाटाच्या एखाद्या कॉलेजला ऍडमिशन घे, तिकडे पगार घे ना. या भाषेत बोललो मी, काय चोरून पण ठेवतो का रे? हा तिकडे पगार घे म्हणले. मास्टरचा फोन रेकॉर्डिंग चालू होता एका बाजून, रेकॉर्डिंग म्हणजे ते फोन आला मला राग सहन झाला नाही ना राव. हे असा उद्योग चालू आहे. त्या आमच्या श्रीगोंद्याच्या शेतकऱ्याने, काय नाव आहे शेतकऱ्याचं? संपत शितोळे नावाचं.
अरे कोण बोलले बरं का?
कुठल्या गावचा शेतकरी? भानगावचा शेतकरी. त्याला विचारा, भानगावच्या शेतकऱ्याने विचारलं साहेब डाळ गुळ 35 रुपयाची वाटण्यापेक्षा शेतकऱ्यांचा कांदा बाजार वाढवण्यासाठी प्रयत्न करा, दुधाचे बाजार वाढवण्यासाठी प्रयत्न करा ना. त्यांना हट्ट झाला ना मोठ्या लोकांना, जर बोललं तर त्यांना युगो हाल होतो ना. दुसऱ्या दिवशी वनीकरणाच्या साहेबांना सांगितलं, झाले 2-4 गाड्या घेऊन ते सांगा त्याचं अतिक्रमण काढा, कारण त्याचं जरा वनीकरणाच्या विभागात त्याचं शेततळ आहे. काय याचं शेततळ आहे ना, तर त्यांनी फॅक्टरी टाकली का? त्यांनी कॉलेज तर उभा नाही केलं. दुसऱ्या दिवशी 2-4 गाड्या, अधिकाऱ्यांना पण दिव्याच्या गाड्या असतात ना, अधिकारी गेले म्हणजे शेततळ काढून टाका. शितोळे ना, संपतराव शितोळे, ते म्हातारा व्हिडिओ बघा तुम्ही, ते पोरग हुशार होतं जरा. पोरग म्हणला हो साहेब शेततळ काढायला सांगा, नोटीस बिटीस द्या ना आम्हाला, मुदत द्या ना, उद्याच्या उद्या कसं काय आम्ही शेततळ काढायचे, पाणी वायाला जाईल, आम्हाला मशनरी बघावं लागतं ना. ते म्हणलं 7 दिवसाचं नोटीस द्या ना आम्हाला. त्यांना नोटीस बिटीस नाही, शहाणा झाला का अधिकारी त्याला म्हणला. तर पोराला वाटलं याला कोण माणूस मदत करू शकतो, त्यांनी मला फोन केला. 5-6 दिवसात अधिवेशन होतं. मला सगळ्यांना सवय माहिती आहे, माझ्या मोबाईलवर मिस कॉल पडले का मी गाडी ज्याचे जास्त मिस कॉल पाहिला त्याला फोन याचं काय दुःख नाही बघा म्हणून. मी दुखणं आल्याला पहिला फोन लावतो, म्हणजे 2 आधी सिनियरिटीला येतो, 4 मिस कॉल आला, 5 मिस कॉल आला, 10 मिस कॉल आला, मग असं खाली खाली येतो. मग जेव्हा आपला सिंगल आहे ना शहाणा, एकच फोन लावला, मग त्याचा नंबर नंतर एक जास्त कॉल होते, 8 का 9 कॉल होतो. मी गाडीत बसलो अधिवेशनातून लवकर आलो, आपल्या शिवपुत्र संभाजी महाराजांच्या नाट्याच्या आपल्याला नियोजनाला यायचं. मी म्हणलं आली 96 96 नंबर माझ्या डोक्यातच बसला त्याचा. म्हणलं का रे, ते म्हणलं कोण बोलतोय? म्हणलं मी साहेब माझ्या वडील नाही का 2 दिवसापूर्वी ते बोलले आणि त्यांचा मुलगा बोलतोय ना, आम्हाला ते वनीकरणाच्या अधिकाऱ्याला दम दिला आणि उद्या शेततळ काढायला सांगितलं आम्हाला. म्हणलं का बरं? म्हणलं वनीकरणाच्या विभागात 10-20 फुटे. म्हणलं एक काम कर, मी आता मुंबईवर सकाळ सकाळी त्या पोराला सकाळ सकाळी येताना काय गाडी काय पंक्चर झाली, लेट आला. मी आपलं सकाळचं आपलं ओपीडीवर राखली, आपली पण ओपीडी हा आपली, म्हणजे आपण काय डिग्रीचा.